नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. माझी हो शिल्का. 3-4 दिवस अकॅडमीचं सामान येत होतं, त्यामुळे तिला तालुक्यात येऊन चौकशी करताच आली नाही. ती आणि तिच्यासोबत गावातला एक मित्र दोघेजण तालुक्यातल्या ऑफिसला आले होते. नेहमीप्रमाणे गर्दी होतीच. 2 तास वाट बघितल्यावर तेव्हा कुठे त्यांना आत बोलावले. दोघांसमोर एक थोडे वयस्कर अधिकारी बसले होते. शांतपणे कॉम्प्युटरमध्ये बघत होते. त्यांच्यासोबत अजून एक माणूस कागद दाखवून हळू आवाजात दोघे बोलत होते. सर, अर्ज देऊन 5-6 महिने झाले, अजून वरून काहीच रिप्लाय आला नाही. खूप वेळ झाले होते, कोणच बोलत नव्हते म्हणून अवंतीने समोर बसलेल्या अधिकाऱ्यावर नजर रोखत शांत आवाजात म्हणाली. माथा गरम होत होता तिचा. तिच्यासोबत आलेला मित्र दीपक टेबलखालून तिच्या हातावर चापट मारत डोळ्यांनी शांत राहा म्हणून इशारा करतो. तुमचंच काम बघत आहोत, त्या अधिकाऱ्याने तिच्याकडे बघत उत्तर दिलं. वरून नोटीस आली आहे. 20-25 दिवसात वीज प्रकल्पाचे काम सुरू होईल. हे धरा. त्याच्या शेजारी असलेला माणूस तिच्यासमोर कागद पकडत म्हणाला. समोरचा माणूस कॅज्युअली बोलला, पण त्याचे शब्द ऐकून दोघेजण शॉक होऊन त्याच्याकडे बघत होते. आजसुद्धा ते मनाने तयारी करूनच आले होते की अजून ऑफिसच्या चकरा माराव्याच लागणार होत्या. ओ मॅडम धरा, तो माणूस थोड्या उंच आवाजात म्हणाला. वरून नोटीस आली? खरंच? अवंती चकित होत पटकन कागद घेत बघू लागली. डोळ्यांना आणि कानांना विश्वास बसत नव्हता. तिने पटापटा कागद वाचायला सुरुवात केली. त्याचबरोबर दीपकसुद्धा डोकावून त्या कागदात बघत होता. हळूहळू दोघांच्या चेहऱ्यावर हसू उमटू लागले. तिने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. डोळे आनंदाने भरले होते. तिचा आनंद गगनात मावत नव्हता. हृदय आनंदाने डोलू लागले होते. आम्ही काही इथे खोट्या बातम्या सांगतो का? खरंच आहे. तिचा आनंद बघून समोरचा अधिकारी हसत म्हणाला. Thank you, thank you sir. खरंच खूप खूप आभारी आहे. तुम्ही आमचं सर्वात मोठं काम केलं आहे. गावातल्या लोकांना कळेल ना तर किती आनंद होईल. आमच्या गावातसुद्धा आता इंटरनेटची सुविधा चालू होईल. आमचा गाव प्रगतिशील होण्यासाठी पहिली पायरी आहे. अवंती पटकन उभी राहून तिच्या पर्समधून पैसे काढत म्हणाली. तिच्या हातात पैसे बघून अधिकाऱ्याच्या डोळ्यात चमक आली. मॅडम, कॅमेरा आहे. तो थोडा खुश होत तिच्या हाताकडे बघत म्हणाला. मग असू दे की. ओ पिऊन दादा, इकडे या. अवंती खुश होत जोरात ओरडत म्हणाली. पिऊन पण तिचा आवाज ऐकून गोंधळून जवळ आला. हे धरा पैसे आणि इथे जेवढे बी कर्मचारी आहेत त्यांना चहा माझ्याकडून द्या. त्यांचं बिस्किटचे पुडे पण आणा. अवंती एक्सायटेड होऊन पैसे पिऊनच्या हातात देत म्हणाली. तो पिऊन हसत हो बोलून पटकन बाहेर निघून गेला. तसंच समोरच्या अधिकाऱ्याचा चेहरा थोडा उतरतो. त्याला वाटलं त्यांनाच चहा पाण्याला पैसे देत आहे. ह्या बाईने तर अख्ख्या ऑफिसला चहा बिस्किटला पैसे दिले होते. अय दीपक, चल आज तर पूर्ण गावात जल्लोष साजरा करूया. अवंती खुश होत डोळ्यात चमक आणत म्हणाली. दीपकसुद्धा तिच्या बोलण्याने खुश झाला.
हां हां चल. दीपक खुश होत तिच्या हातातला कागद बघत पुढे जात म्हणाला. त्यालाही विश्वास बसत नव्हता म्हणून सारखं सारखं वाचू वाटत होतं. गाडीत दोघेजण बडबड करतच गावाकडे निघाले. दोघांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. गावात फक्त गरजेपुरते लाईट होती. मग एकाच मीटरवर कधी कधी लोड येऊन खराब होत होते. पण आता पूर्ण गाव लाईटिंगने उजळून निघणार होतं. आता कुठे त्यांच्या गावाची खरी दिवाळी होणार होती. गावातही आनंदाची बातमी पसरली तसे म्हाताऱ्यापासून ते लहान मुलांपर्यंत सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता. सरपंच तर आपल्या मुलीला अभिमानाने आपल्या जवळ घेऊन उभे होते. आपण जे काम केलं नाही ते आपली लेक करत आहे ह्याचा अभिमान वाटत होता. पूर्ण गावात अवंतीची वाहवाह होऊ लागली. सौरभलाही फोन करून सांगितले तसं तोही खुश झाला. आता लाईट आली की फॅक्टरी येईल, गावातल्या लोकांना रोजगार मिळणार. सगळी साखळी हळूहळू तयार होऊ लागली होती. गावात अवंती आणि तिच्यासोबत काम करणाऱ्यांचा सत्कार झाला. मनातून सुखावून गेली होती. हळूहळू तिची स्वप्न पूर्ण होत आहे. मनात जिद्द असेल तर काहीही साध्य होऊ शकतं ह्यावर तिचा विश्वास बसू लागला होता. किती अडचणी आल्या होत्या. 5 महिने ऑफिसमध्ये चकरा मारल्या होत्या. कोटेशन बघून तर ती मनातून डगमगली होती. शर्मा यांनी ही बातमी कबीरच्या कानावर घातली. नजरेसमोर लगेच अवंतीचा हसरा चेहरा आला. 20-25 दिवसांनी गावात वीज प्रकल्पाचे काम चालू झाले तसे सगळे गावकरी उत्साहित झाले. हॅलो, बोल सौरभ. कबीर कॉल रिसीव्ह करत म्हणाला. काम चालू झाले तसे महिन्याभरानंतर सौरभने त्याला कॉल केला होता. Thank you sir, तुमच्यामुळेच आज आमच्या गावातल्या प्रत्येक घरात लाईट येत आहे. सौरभ हसत म्हणाला. माझ्यामुळे? कबीर सिरियस टोनमध्ये म्हणाला. त्याने कोटेशन भरलेले कोणालाच माहीत नव्हते. मग हा का thank you म्हणत आहे? हो सर, तुम्ही जर आम्हाला जाणीव करून दिली नसती तरी आम्ही फक्त थोड्या विजेवरच गावच्या सुविधा भागवत होतो. ज्यांना परवडत होते त्यांनी स्वतःपुरती लाईट घेतली होती आणि बाकीचे गरीब अजूनही दिवा लावून रात्र काढत होते. पण फॅक्टरीसाठी मेन लाईट जास्त हवी हे कळताच त्यावर आम्ही काम करायला चालू केलं आणि त्याचे फळ आमच्या पदरात पडले, फक्त तुमच्यामुळे. सौरभ कौतुकाने बोलू लागला. कबीर मंद हसला. सर, गावात काम चालू झाले आहे. 4 तर 5 महिन्यात काम पूर्ण होईल. मग आपण फॅक्टरीबद्दल पुढे बोललो असतो. सौरभ हळू आवाजात शांतपणे म्हणाला. हम्म. 3-4 दिवसात आपण मीटिंग फिक्स करू. मग यावर बसून चर्चा करू. कबीर विचार करत शांतपणे म्हणाला. हो चालेल, मी आजच फाईल मागवून घेतो. सौरभ आनंदाने म्हणाला. वेट, प्रोजेक्ट ज्याने बनवला आहे तोच त्याला प्रेझेंट करेल. मग त्यावरच पुढच्या गोष्टी ठरतील. मला वाटत आहे अवंतीने सगळा प्लॅन रेडी केला आहे. तिलाच बोलावून घे. कबीर पटकन त्याचं मत मांडत म्हणाला. सर, अवंती? म्हणजे अशा गोष्टी तिला नीट बोलता येणार नाही. म्हणजे अजून जास्त काही तिला नॉलेज नाहीये. तिने सगळं काम माझ्यावर सोपवलं आहे. सौरभ विचार करत म्हणाला. अवंतीची आयडिया जरी असली तरी ती अजून अशा गोष्टी हँडल करण्यासाठी लहान होती. मेन म्हणजे ह्या कामासाठी तो असून सरपंचाची मुलगी सिटीमध्ये येत आहे हे त्याच्या इमेजला शोभणार नव्हते. सौरभ, don't worry, मी माझा फायदाच बघणार नाही. ट्रस्ट करू शकतो. कबीर हलकं हसत म्हणाला.
तसं नाही. ठीक आहे, मी बोलून बघतो. सौरभ हसून म्हणाला आणि इकडे लगेच ओठांवर हलकं हसू उमटून आलं होतं. हेच वाक्य जेव्हा सौरभ अवंतीला बोलेल तेव्हा तिची रिॲक्शन कशी असेल हे लगेच त्याला कळलं. कपाळावर दगड अठ्ठ्या अन रुक्मिणीसारखी कमरेवर हात ठेवून तिचा राग बाहेर पडेल. ह्यावेळी तो जाणार नाही, तिलाच त्याच्याकडे यावे लागेल. त्याने अशी एक खेळी खेळली होती. त्याने मोबाईलमधला ध्रुवने तिचा आणि त्याचा मंदिरात फोटो क्लिक केला होता तो बघत म्हणाला. मिस दुर्गेश्वरी, खूप राग आहे ना? मला सरळ घरातून हाकलून दिले ना? आता मी नाही तुलाच माझ्याकडे यावे लागेल अन तू येणारसुद्धा. तो ओठाचा कोपरा हलका कर्व्ह करत हसून म्हणाला. तिला बघायला अन तिच्या नकट्या नाकावरचा राग बघायला तो एक्सायटेड झाला होता. डोकं बिकं फिरलं का? माझी मुलगी भीक मागायला कोणाच्या पण दारात जाणार नाही. बळवंतराव गडगडाटी आवाजात चिडत म्हणाले. मामा, घरी नाही, कबीर सरांच्या ऑफिसमध्ये जायचं आहे. सौरभ वैतागून म्हणाला. खेड्यातल्या लोकांना समजावून सांगणं सर्वात कठीण काम असतं. मग तू काय गोट्या खेळतो रं? तुला बी काम करता येतं नाय व्हय? माझ्या का पोरीनं ठेका घेतला का गावाचा? गावाच्या पोरांचा थोडासा बी आधार नको गं? अवंती कुठं बी जाणार नाही. बळवंतराव ठामपणे म्हणाले. त्यांचं असं मत होतं की ती काय तिच्यासाठी काम करत नाही, गावासाठी झटत आहे. मग दुसऱ्यांनी पण तिला मदत करायची. मामा, मी बोललो त्यांना, पण त्यांचं मत असं आहे ज्याने हा सगळं आराखडा काढला आहे त्यांनीच सांगितलं तर आम्हाला नीट समजेल. तसंही अवंती माझ्यापेक्षा जास्त तिच्या डोक्यातले प्लॅन्स व्यवस्थित त्यांना समजावून सांगू शकते. त्याचवेळी तिला काही सुचलं तर तेही ती त्यांच्यासमोर बोलू शकते. सौरभ त्याचं डोकं शांत ठेवत त्यांना समजवत म्हणाला. त्या दिप्या म्हणजेच दीपकला सांग, नाहीतर सोम्या तो आहे की. बळवंतराव कोण कोण तिला मदत करत आहे त्यांची नावे घेत म्हणाले. मुलींना तर कोण असं फालतू कामासाठी पाठवणार नव्हतं. म्हणजे गावात काय सुधारणा चालली आहे त्याला सध्या तरी फालतू कामे म्हणतात. पोरीच्या जातीला असं काही शोभून दिसत नाही. जे शिकले त्यांनी तर गावच सोडून दिले. मग ते काय करतायत त्यांच्याशी कोणाचं काही घेणंदेणं नव्हतं. अव मामा, जाऊ द्या, अवंतीला फोन द्या. सौरभ डोळे ताठ करत म्हणाला. ह्यांना समजवत बसलं की त्याचा पूर्ण दिवस वाया गेला तरी त्यांच्या डोक्यात काही प्रकाश पडणार नाही. इतक्या वेळ बळवंतरावांच्या शेजारी बसून ऐकत होती. रागाने नाकपुड्या फुगल्या होत्या. देतो, पण तुला आधीच सांगून ठेवतो, माझी पोरगी कोणाला भीक मागायला जाणार नाही. पडू दे तिकडं सगळं काम. काय उपयोग तू पोरगा असून रे? बळवंतराव रागाने म्हणाले. तिकडून सौरभने कपाळावर हात मारून घेतला. आबा, काय बोलता? द्या इकडं फोन. अवंतीने चिडून फोन घेऊन कानाला लावला. बोल दादा, काय बोलले ते? अवंती उठून थोडी लांब उभी राहत बोलू लागली. त्यांचं म्हणणं आहे की ज्याने प्रोजेक्ट तयार केला आहे तेच येऊन नीट एक्सप्लेन केले तर बरं होईल. त्यांचंही बरोबर आहे. ते पैसा इन्व्हेस्ट करणार आहे ना, मग सगळ्या गोष्टी विचार करूनच करतील. सौरभ म्हणाला. दादा, पण घरी आल्यावर सगळं नीट बोललेच होते ना? अजून काय वेगळी माहिती हवी? फाईल फक्त माझ्याकडे आहे, ती पाठवून देते. जर त्यांना इन्व्हेस्टमेंट करायची नसेल तर सांगून मोकळे व्हा म्हणावं, आपण दुसरा शोधू. अवंती चिडून एक हात कमरेवर ठेवत म्हणाली. आधीच त्याचा राग अन आता अशी नाटकं बघून डोकं सरकलं ना?
अवंती, उगाच तुझं डोकं वापरू नको. रस्त्यावर भेटतात का इन्व्हेस्टर? त्यासाठी खूप धडपड करावी लागते. सर्वात जास्त माझी वर्तक सरांसोबत जवळीक आहे. त्यांनीच नकार दिला, मग बाकीचे तर लांबच. कबीर सर स्वतः समोर तयार आहेत. त्यांच्यासाठी अशी भाषा शोभत नाही. सौरभ तिला ओरडत म्हणाला. त्यावर तिने नाक मुरडलं. 4-5 दिवसात त्यांचा टाईम शेड्यूल चेक करून ते मला मीटिंगसाठी कधी भेटायचं ते सांगतील, तेव्हा तू ये. आणि प्लीज मामाला सोबत घेऊन येऊ नको. सौरभ फ्रस्ट्रेट होत म्हणाला. त्यांचा टायमिंग शेड्यूल? वा रे वा, एवढे बिझी असतात का? उगाच अंगात नाटकी भरली. कोण भाव देत नसेल म्हणून आपल्यावर रुबाब दाखवतात. त्यांना बोला आमच्या गावात उद्या येऊन जमीन बघून जा, मग बोलून सुद्धा होईल. मी नाहीतर उद्या फ्रीच आहे. अवंती ठसक्यात चिडून म्हणाली. अगं अवंती, ती मोठी माणसं आहेत. जरा नीट बोलायला शिक. कधी कोणाची कुठे गरज पडेल सांगता येत नाही. त्यांना गरज आहे का आपल्याला गरज आहे? तुझं डोकं लावू नको. बिझी असल्याशिवाय उगाच एवढं नाव आणि पैसा कमवत नाही. सौरभ तिला ओरडून समजवू लागला. बरं बरं, मी आबाला समजावते. अवंतीने बोलत डोळे फिरवले. आता तिचं बोलणं होतंच ठसकेबाज, त्याला ती काय करणार? हां, समजव बाई. तुझी इथे आत्या पण राहते, माझ्याकडे पण राहायची सोय होईल. मंजिरी पण इथंच असते. कुठेही तू राहू शकते. एक दिवसाचा तर प्रश्न आहे. दीपकला घेऊन ये सोबत. तो म्हणाला. बघू, पहिले आबा तर तयार होऊ दे. ते पण येतील माझ्या मागं. ती म्हणाली. बघ, आले तर त्यांना त्यांच्या बहिणीकडे सोडून ये. माझं डोकं तर शांत राहील. सौरभ पाण्याचा ग्लास तोंडाला लावत म्हणाला. अजून किती त्याला कोणाच्या बोलण्या खाव्या लागणार आहे कोणास ठाऊक. फोन बंद झाला तशी अवंती विचारात पडली. त्याचा चेहरा समोरासमोर येऊन मनात लगेच धडधडायला लागलं. त्यासोबत त्याचं बोलणं आठवून मनाला टोचून डोळ्यात राग अन दुःख पसरू लागले. पुन्हा त्याचं तोंड तिला बघायचं नव्हतं. अन आता त्याच्याच ऑफिसला जायचं म्हणून तिच्या जीवावर आलं होतं. सौरभने 3-4 दिवस कबीरच्या मॅनेजरच्या फोनची वाट पाहिली, पण फोन काही आलाच नाही. त्यालाही करता येत नव्हते. तो फ्री असेल तेव्हाच तो वेळ देऊ शकतो ना. दादा, वहिनी कशी पडली? कबीर अमितच्या रूममध्ये येत काळजीने म्हणाला. रात्री त्याला यायला लेट झाला होता. सकाळी तो आवरून ब्रेकफास्टसाठी खाली आला तेव्हा हेमाचा पाय फ्रॅक्चर झाल्याचं कळलं. तसं तो नाश्ता न करता त्यांच्या रूममध्ये आला होता. सुरेखाला कळाल्यावर ती पण सकाळीच येऊन बसली होती. आम्ही डोळे डोक्यावर घेऊन चालतो. अमित तिच्या शेजारीच बसून तिला औषध देत चिडक्या आवाजात म्हणाला. हेमाने त्याच्याकडे वैतागून पाहिलं. एक तर आधीच तिचा पाय ठणकत होता, त्यात अमितची तर कालपासून बडबड ऐकून पकली होती. दादा, अरे तिला लागलं ते बघून तर शांत बस. कबीर थोडं पुढे येत काळजीने ओरडत म्हणाला. मॉम, काय झालं? हेमा आणि अमित काही बोलत नव्हते म्हणून कबीर अनुराधाकडे बघत विचारले. अरे काल हॉस्पिटलमध्ये पडली. हॉस्पिटलमध्ये कन्स्ट्रक्शन लाईनचं काम चालू होतं ना, मग पायात ट्रॉली अडकली अन त्यावरचा रॉड पायावर पाडून घेतला. अनुराधा तिच्या पायाकडे बघत काळजीने म्हणाली. वहिनी, तू ठीक आहे ना? अजून कुठे लागलं नाही ना? तो बोलला. हां, 25 दिवस प्लास्टर ठेवावे लागेल. बाकी कुठे जास्त लागलं नाही. ती हाताच्या कोपऱ्याला बघत म्हणाली. कोपरा लाल झाला होता.
आता रेस्ट घे. दादा तू जास्तीत जास्त हॉस्पिटलमध्येच थांबत जा, म्हणजे वहिनीला तुझ्या बोलण्या कमी खायला भेटतील. कबीर अमितकडे बघत हलकं हसत म्हणाला. सध्या त्याच्या चेहऱ्यावर राग, काळजी आणि टेन्शन दिसून येत होतं. तिघीजणी हसू लागल्या. हां, मला माझी सासू कधी त्रास दिली नाही जेवढं ह्याने त्रास दिला आहे. आता ही मला सासूसारखं ओरडत आहे. जणू घरातलं काम कोण करणार ह्याचं टेन्शन आलं असेल. हेमा हसत त्याला गाल चिमटीत धरत म्हणाली. आता मी जोकच्या मूडमध्ये दिसत आहे का? तो तिच्याकडे रोखून बघत म्हणाला. तसं ती गाल फुगवून त्याच्याकडे बघू लागली. रेस्ट कर, मी दुपारपर्यंत येतो. तो नकारार्थी मान हलवून गालात हसत तिच्या मागची उशी नीट करत म्हणाला. सगळे दोघांना कौतुकाने बघू लागले. मॉम, तुमची आज रात्रीची फ्लाईट आहे ना? कबीरला आठवलं की आज हेमाचे आईवडील आणि त्याचे आईवडील अजून थोडेफार कलीग युरोप टूरला जाणार होते. हे कोण कुठे जाणार नाही. इथे हेमाला लागले त्याचं काही वाटत नाही का? मॉम, आईंना जायचं असेल तर जाऊ दे, पण तू तर बिलकुल महिनाभर घर सोडायचं नाही. अमित लगेच अनुराधाकडे बघत ओरडून म्हणाला. अरे हो रे, नाही जाणार. तिला लागलं आणि आम्ही फिरू असं होईल का? अनुराधा त्याला शांत करण्याच्या टोनमध्ये म्हणाली. जितका बोलका होता तितकाच चिडत होता. हो रे अमित, आम्ही कुठे जाणार नाही. सुरेखा पण अनुराधाच्या हा मध्ये हा मिळवत म्हणाली. अमित, तू ना खूप अति करत आहे. सगळं पॅकिंग झाले आहे. रात्रीची फ्लाईट आहे. मी ठीक आहे. मी माझ्यासाठी नर्स बोलावून घेतली आहे. येईलच दुपारपर्यंत. तू पण निश्चिंत राहा. मॉम, मम्मी, तुम्ही काही कॅन्सल करायचं नाही. मला काही कुठला आजार झाला नाही, फक्त फ्रॅक्चर आहे. हेमा दोघींकडे बघत म्हणाली. हेमा. अमित बोलत होता की हेमाने त्याला अडवलं. अमित, तुला मी इतकी जड झाली का लगेच, की माझी काळजी एकटा घेऊ शकत नाही का? हेमा त्याच्याकडे इमोशनल नजरेने बघत म्हणाली. असे फालतू डायलॉग माझ्यासमोर झाडू नको. अमित जागेवरून उठून चिडून म्हणाला. हेमा, मी तर तुला सोडून कुठे जाणार नाही. आता आपण आपल्या घरी जाऊ. सुरेखा काळजीने तिच्या शेजारी बसत म्हणाली. गप्प बस, मी कुठे जाणार नाही. एवढं सगळं तयारी केली आणि माझ्यामुळे बिलकुल प्लॅन कॅन्सल करायचा नाही. मॉम, अमितचं काही ऐकू नका. त्याचं माहीत आहे ना, स्वतःचे काहीतरी बाहेर जायचे प्लॅन असेल म्हणून तुम्हाला बसून जायचा विचार असेल. हेमा एक नजर त्याला बघत म्हणाली. तो काहीतरी विचार करत बाहेर बघत होता. अगं पण. मॉम, जर तू गेली नाही ना त्याचं पाप मला लागेल. नेक्स्ट टाईम माझ्या काहीतरी प्लॅन कॅन्सल होतील, त्यापेक्षा तू जा. मी नर्स हायर करतो. अमित मागे वळत अनुराधाकडे बघत बोलला आणि सगळे त्याला थोडं चकित होत बघू लागले. आत्तापर्यंत तो तर चिडला होता आणि अचानक त्याला काय झालं म्हणून कबीरसुद्धा ब्लँक होऊन त्याला बघत होता. आई, तुम्ही सगळे रिलॅक्स होऊन तुमची ट्रिप एन्जॉय करा. मी आहेच हेमाची काळजी घ्यायला. पण मला कधी एमर्जन्सी आली तर तेव्हा मला जावं तर लागेल ना? घरात स्टाफ आणि नर्ससुद्धा असली तरी आपल्या घरातला एक माणूस हवाच ना? हेमाचे मामेबहीण अवंती तुम्ही येईपर्यंत इथे आली तर चालेल का?
अमितने खडा मारला अन तो खडा थेट हेमाच्या काळजाला लागला. ती चकित होत डोळे मोठे करून बघू लागली. कबीर जो आतापर्यंत शांत उभा होता अमितचे शब्द ऐकून शॉकच झाला. हृदयाची ट्रेन कधी फास्ट गतीने पळू लागली त्याचं त्याला समजलं नाही. अमित त्याच्याकडे डोळे मिचकावत बघू लागला तसं त्याने दीर्घ श्वास घेत नजर फिरवली. सध्या डोकं काहीच काम करेना. कुठे तो 2 तासांची मीटिंग फिक्स करणार होता, इथे तर अमितने तिला महिनाभर घरीच आणायचा प्लॅन केला. अमित, काहीतरीच तुझं. हेमापेक्षा फिरणं महत्त्वाचं आहे का? त्यापेक्षा आम्ही जातच नाही. उगाच दुसऱ्यांना कशाला त्रास द्यायचा. अनुराधा म्हणाली. हो, अवंती कशी इथे येऊ शकते? म्हणजे ती आता माझ्याकडेच येत नाही. लहान असताना एक दोनदा आली होती, त्यानंतर आलीच नाही. तिला सवय नाहीये. सुरेखा अडखळत हसून म्हणाली. का येऊ शकत नाही? आता मला सख्खी बहीण असली असती तर माझ्यासोबत राहिलीच असते ना? मामाची असली तरी बहीणच आहे ना? हेमा डोळ्यात चमक आणत खुश होत म्हणाली. अगं पण ती कशी येऊ शकते? सुरेखा तिला डोळ्यानेच गप्प करत म्हणाली. का नाही येऊ शकत? तुला बोलवायला अवघड जात असेल तर मी मामाशी बोलते. माझा एकही शब्द ते टाळत नाही. अवंतीवर जेवढा जीव आहे तेवढाच माझ्यावर पण आहे. हेमा तिचा मोबाईल शोधत बोलू लागली. तिची एक्साइटमेंट बघून अमित ब्लँक झाला होता. बरं बरं, मी करते फोन. पण येईल की नाही सांगता येत नाही. सुरेखा हसत पटकन तिचा मोबाईल ओढून घेत म्हणाली. पहिले मामाला फोन तरी कर. मॉम, तुमची काही पॅकिंग राहिली असेल तर करून घ्या. मम्मी, आता जेवण करूनच घरी जा आणि रात्री तुम्ही दोघे एअरपोर्टला सोबत जा. हेमा अमित कबीरकडे बघत म्हणाली. आत्तापर्यंत तिचा चेहरा थोडा डल दिसून येत होता, पण अवंतीच्या नावाने चेहरा खुलला होता. दोघे भाऊ घराच्या बाहेर येऊन त्यांच्या त्यांच्या गाडीकडे जात बोलत होते. दादा, तू काहीपण डोक्यात आणून न विचारता करून मोकळा होतो. कबीर वैतागून म्हणाला. अरे छोटे, अचानक लक्षात आलं. तू विचार करत बसणार त्यापेक्षा मीच उडी मारली. अमित रुबाबात त्याच्या केसांवरून हात फिरवत म्हणाला. मी हातावर हात धरून बसलो नाहीये. मी पण प्लॅन केलेला आहे. 2 दिवसात मीटिंग फिक्स होणारच होती, तेव्हा आमची भेट होणारच होती. कबीर रोखून बघत म्हणाला. कसली मीटिंग? ती काय बिझनेसवुमन वगैरे आहे की काय? वाटत तर नाही तिच्याकडे बघून. ए एक एक मिनिट, तिच्यासोबत भाजी मंडई तर उघडायचा विचार नाही ना? अमित डोळे मोठे करत चिडवत म्हणाला. दादा, what rubbish. गावात मिल्क प्रोडक्ट फॅक्टरी ओपन करण्याचा प्लॅन आहे तिचा. कबीर नकारार्थी मान हलवत त्याच्या गळ्यातली टाय नीट करत म्हणाला. व्हॉट? इत्तीसी आहे ती आणि फॅक्टरी? वा वा, चांगली धडाकेबाज मुलगी आहे. अमित आश्चर्याने कौतुक करत म्हणाला. वाटलं नव्हतं अवंती असं काहीतरी विचार करत असेल. तसा कबीर गालात हसला. जाऊ दे, तू कुठे 2 तासाच्या मीटिंगमध्ये तिच्याशी 2 तास बोलत बसणार आहे. घरात असल्यावर तिच्या निमित्ताने घराचे दार लवकर तर दिसतील. तिला अजून जवळून जाणून घेशील आणि तुझं जे मनातलं कन्फ्युजन आहे ना ते सुद्धा दूर होऊन जाईल. अमित त्याला डोळा मारत त्याच्या गाडीत बसत म्हणाला. कबीर नजर चोरून गालातल्या गालात हसत त्याच्याकडे बघून नकारार्थी मान हलवत त्याच्या गाडीत जाऊन बसला. स्टेअरिंगवर हात ठेवून अवंती घरी येणार ह्या विचाराने त्याच्या ओठांवर गोड हसू पसरलं.
तर आत्ता येणार कबीरच्या घरी अवंती आणि कबीरची आणखीन जास्त मजा. तर काय होईल आणखी दोघांमध्ये? दोघे एकमेकांच्या मनातले एकमेकांना सांगतील का? कळेल लवकरच येणाऱ्या पुढील काही भागात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि पुढील गोष्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.